कृष्ण आला दहीहंडी फोडायला, गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला. आणि कृष्णाचा गोपाल काला, आणि चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा, गोपाळ मेळा पाहून बावरली ही राधा. अंधुंदीत नाचू गाऊ रंग चढला श्रीरंगा, धुंदीत नाचू गाऊ रंग चढला श्रीरंगा. अन मोहन मुरलीवाला दाखवली त्याची लीला, मोहन मुरलीवाला दाखवली त्याची लीला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, लगडे पाहू चला. अन गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला, अन कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. गोपाल संगती शिंक्याचे मडके फोडती, गोपाल संगती शिंक्याचे मडके फोडती. राधा झाली व राधा वेडी, झाली राधा वेडी, झाली व राधा वेडी, झाली व राधा वेडी. अन कृष्णाच्या साऱ्या लीला कळल्या नाही तिला, कृष्णाच्या साऱ्या लीला कळल्या नाही तिला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला, कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. गोकुळ नगरी रे दुमदुमले हे बारे. गोकुळ नगरी सारी दुमदुमले हे भारी. बघायला देव आले, जमल्या नर नारी. अन बघायला देव आले, जमल्या नर नारी. अन उत्तम रंग आला गोकुळ अष्टमीला, उत्तम रंग आला गोकुळ अष्टमीला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. कृष्णाचा गोपाल काला, चला गडे पाहू चला. गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला. गोकुळचा कृष्ण आला दहीहंडी फोडायला. चला गडे जाऊ चला, कृष्णाचा गोपाल काला घेऊ चला. कृष्णाचा गोपाल काला घेऊ चला. गोपाल कृष्ण भगवान की जय.